मी याला थोडी माझी नाराजी होती किंवा मी नाही म्हटलं याचे काही कारण आहे. माझ्यासमोर तीन प्रश्न आहेत ज्याची मला अजूनही उत्तरे मिळालेली नाही. मी सत्काराचा विरोधी नाही, सत्कार होऊ नये असंही नाही, झाली पाहिजे, कौतुक झालं पाहिजे, सत्कार झाले पाहिजे. पण मला ज्या प्रश्नांनी मला माझी छळना केली ज्या प्रश्नांनी, त्यातला पहिला प्रश्न असा आहे की कौतुक कुणी कुणाचं करायचं? शेतकरी संघटनेनं गंगाधर मुठेचं कौतुक करायचं की गंगाधर मुठेनं शेतकरी संघटनेचे आभार मानायचे? आम्ही शेतकरी संघटनेमध्ये आलो, त्याला जवळजवळ बराच काळ लोटला. 18 वर्षाचं किंवा 20 वर्षाचं असेल आम्ही तेव्हा शेतकरी संघटनेत आलो. जेव्हा शेतकरी संघटनेत आलो तेव्हा आमच्या पाट्या कोऱ्या होत्या, आम्हाला किती अक्कल होती भगवान जाणे. विद्वान तर नव्हतोच नव्हतो. दत्ताभाऊ राऊत, मधुभाऊ हरणे, पुंडलिक बुडे, आमचे सोनबाजी गावंडे, आम्ही एकाच वेळेस संघटनेत आलो आणि जवळजवळ थोड्याफार अंतराने सारख्याच वयाचे. आम्ही अत्यंत कमी वयात संघटनेमध्ये आलो. अक्कल नावाची वस्तू असेल असं मला तर वाटत नाही. असं वाटतं की आम्ही त्या काळात दगड होतोय. आता मी चार नाव घेतली, मी त्यातून मधुवर्णेला बाजूला काढतो. मधुवर्णेला मी दगड नाही म्हणू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की ते आमचे जावई होतात आणि जावयाला असं कधी म्हणू नये. विनोदाचा भाग जरी सोडला तरी आमच्या जवळ फारसं ज्ञान नव्हतं, यात दुमत असू नये. तुम्ही आम्हाला ओळखता. सरोजताई मला 25 वर्षापासून ओळखतात, रविभाऊ काशीकर मला 25 वर्षापासून ओळखतात, चटक साहेब मला ओळखतात, त्यालाही 25 वर्ष होऊन गेली. एकदा वंदनाताई चकप मला मिळाला वर्धेला, त्यांना म्हटलं तुम्ही मला ओळखता काय? 25 वर्ष होऊन गेले होते. ते म्हटलं हो बिलकुल ओळखतो. म्हटलं सांगा माझं नाव. त्यामुळे नाव नाही सांगत. पण गडचिरोली जिल्ह्याच्या प्रचारामध्ये आपण सावली गेस्ट हाऊसला मुक्काम केला होता आणि बाजूला नदी आहे तिथे जाऊन आंघोळ केली होती, फोटो काढले होते, तो तूच आहे मला. सावली जाते आज ती मला एवढं साहेबही मला 25 वर्षापासून ओळखतात, ते मला विसरतील पण माझ्या आर्वी गावाला विसरू शकत नाही. कारण माझ्या आर्वीला जेव्हा आले होते तेव्हा आमच्या महिला आया बहिणींनी त्यांना असा काही पाहुणचार दिला तिखट भाजीचा का ते कधीच आर्वीला विसरू शकत नाही.
मला एवढंच म्हणायचं आहे की संघटनेत जेव्हा आम्ही आलोय तेव्हा दगड होतोच. मग त्यानंतर मी अमेरिकेत शिकायला गेलो नाही, ऑस्ट्रेलियात गेलो नाही, रशियात गेलो नाही, कुठेही गेलो नाही. मग आज माझ्या कवितांचं कौतुक होत आहे, जरा जास्तच कौतुक होत आहे. परवाला एक लेख लिहिला, एक पुण्याला बेजीकर नावाचे गझलकार आहे, त्यांचे दोन कवितांचे संग्रह प्रकाशित झाले, दोन गझलांचे कविता गझल संग्रह प्रकाशित झाले, एक गद्य स्वरूपाचा त्यांचा पुस्तक प्रकाशित झालं. असे जे भूषण कटक्कर म्हणून ज्येष्ठ गझलकार आहेत, त्यांनी एक लेख लिहिला, गंगाधर मुठारी त्यांच्या कविता, त्यांनी तर फार भयानक लिहिले. त्यांनी एवढं लिहिलं की मी गेल्या आजपर्यंत जवळजवळ 200 कविता संग्रह वाचली, त्यातलं हे एक उत्कृष्ट पुस्तक. माझ्याकडे 100 कविता संग्रह पडलेले आहेत, मी ती अर्धवट वाचली आणि टाकून दिली, त्याच्यावर धूळ साचली. पण एकमेव पुस्तक असं रानमेवा आहे, असं एकमेव पुस्तक आहे की तेच मी पूर्णतः वाचून काढलं आणि या संग्रहावर आयुष्यभर धूळ लागू देणार. कौतुक आहे, चांगली गोष्ट आहे. तर मी जर एवढं चांगलं दर्जेदार लिहित असेल, माझा प्रश्न ही असून माझ्यात आली कुठून? आमचं साहित्य संघटनेत गेलो, आम्ही जे काही शिकलो ते शरद जोशींचे भाषण ऐकून शिकलो, साहेबांचे लेख वाचून शिकलो, शेतकरी संघटनेनं आम्हाला आमच्या आयुष्याचा मार्ग दाखवला. तुम्ही त्या सगळ्यांचे आचार विचार पाहून आम्ही लिहिलो. तुमचे आचार विचार दर्जेदार होते म्हणून माझी कविता दर्जेदार आहे. तुम्ही हे ज्ञान मला दिलं. मग कौतुक कुणी कुणाचं करायचं हा माझा प्रश्न आहे. मी तुमचे आभार मानू की तुम्ही माझं कौतुक करता. माझ्या आईने मला चांगले संस्कार दिले, ते दर्जेदार होते म्हणून माझी कविता दर्जेदार आहे. माझ्या बायकोने वळणा वळणावर मला जो साथ दिलाय तो दर्जेदार होता म्हणून माझी कविता जर दर्जेदार असेल तर माझं तुम्हीच उत्तर द्या की तुम्ही माझं कौतुक करता की मी तुमचं कौतुक करू. हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न असा की चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी सत्काराच्या वगैरे भानगडीत पडावं काय? आपण आंदोलक माणसं, मला आजही मी शेतकरी संघटनेचा सच्चा पाईक आहे, शरद जोशींचा निष्ठावंत अनुयायी आहे, एक आंदोलक आहे हे सांगताना जेवढा अभिमान होतो तेवढा एक कवी आहे हे सांगण्यात मला होत नाही आणि यापुढे होण्याची शक्यता नाही.
मग आपण जर स्वतःला आंदोलक समजत आहोत तर आपल्या काही जबाबदाऱ्या आहेत. आपल्या जबाबदाऱ्या अशा आहेत की आंदोलकानं नेहमी स्वतःपेक्षा आपलं आंदोलन, आपली चळवळ कशी मोठी होईल याचाच विचार केला पाहिजे, स्वतःचा नाही. मी जगेल तर चळवळीसाठी, मरेल तर चळवळीसाठी ही भावना जो ठेवेल तोच खरा आंदोलक. तिसरा प्रश्न थोडासा इतिहासाशी निगडीत आहे. एवढ्या वर्षाचा संघटनेचा इतिहास पाहिला तर एक गोष्ट फार स्पष्टपणे समोर येते, ती अशी की शेतकरी संघटनेमध्ये आजपर्यंत अनेक दगड आले. मी दगड हा शब्द वापरतो. अनेक दगड आले, शेतकरी संघटनेनं त्यांना शेंदूर लावला आणि देव बनवलं. पण देव बनल्यानंतर ते स्वतःला एवढे मोठे समजायला लागले, शेतकरी संघटनेपेक्षा मोठे समजायला लागले, शरद जोशीपेक्षा मोठे तत्वज्ञानी समजायला लागले आणि शेतकरी संघटना सोडून उठून पळाले. हे खरं आहे की संघटनेत यायच्या आधी जे दगड होते, संघटना सोडून गेल्यानंतर पुन्हा दगड झाले. पण तरीही मला असं वाटतं की याच्या पलीकडली वाटचाल करताना आपण दगडाला शेंदूर लावून मोठं बनवताना थोडाफार अवश्य विचार केला पाहिजे. एवढ्या एका कारणासाठी माझी थोडी नाराजी होती, बाकी काही नाराजी नाही, मला आनंदच आहे. तुम्ही माझं कौतुक केलं, मी तुमचं सगळ्यांचा आभार मानतोय. आणि जाता जाता शेवटी एकच मुद्दा सांगतोय. मला पुन्हा एक प्रश्न विचारला जातोय, पुढे विचारला जाणार आहे की मी कविता का लिहितो, माझी त्यामागची प्रेरणा काय आहे. त्याचं सोपं उत्तर असं आहे की संघटनेच्या सुरुवातीपासून तर आतापर्यंत शेतकरी संघटनेच्या नेत्यामध्ये, कार्यकर्त्यामध्ये, ज्याला थिंक टँक म्हणतो आपण, त्यांच्यामध्ये एक कायमची खंत आहे. ती अशी की एवढी मोठी शेतकरी चळवळ, एवढी महान शेतकरी चळवळ, पण या शेतकरी चळवळीला पूरक असं साहित्य काही निर्माण होत नाही. ही शेतकरी संघटनेची चळवळ पुढे नेईल असं साहित्य तयार होत नाही, सर्वांची खंत आहे. मी एक दिवस विचार केला की खंत बरोबर आहे, पण हे मग करायचं कुणी? कसं आहे, लाठ्या आपण खातो, गोळ्या आपण खातो, आंदोलनात आपण जातो, आपलं आयुष्य जगलं आपण, आपलं आयुष्य पाहिलं आपण, आणि आम्ही म्हणतो आम्ही लिहिणार नाही, ते कुणीतरी लिहावं. आणि मला वाटते हे शक्य नाही. ज्यांना लिहिता येतं त्यांना हे सगळं माहीत नसतं, आणि ज्यांना माहीत असतं ते लिहायला तयार नाही. माझी सगळ्यांना एक आग्रहाची विनंती आहे की आपल्याला जसं जसं जमेल ते लिहिण्याचा प्रयत्न केला पाहिजे. घाबरण्याचं कारण नाही.
आपण सगळे विद्यार्थी कोणत्या विद्यापीठाच्या आहोत माहित आहेत का? जगामध्ये शेतकऱ्यांचं सर्वात मोठं जर कोणतं विद्यापीठ असेल ते शरद जोशी नावाचं विद्यापीठ आहे. त्याच्यापेक्षा मोठं विद्यापीठ असूच शकत नाही. आणि त्या सगळे त्या विद्यापीठाचे तुम्ही आम्ही सगळे विद्यार्थी आहोत. स्वतःवर विश्वास ठेवा. आणि पुन्हा एकदा विनंती करतो, जे जमेल ते लिहायचा प्रयत्न करावा. आपण सर्व मिळून या चळवळीला पुढे न्यायचा प्रयत्न करू. एवढे पण बोलतो आणि पुन्हा एकदा सगळ्याचे आभार मानतो. धन्यवाद.